जय हिंद. उद्याच्या पंढरपूर नगरपालिका निवडणूक यांची काउंटिंग व त्याचबरोबर निकालाची अ, घोषणा होणार आहे. त्याच्याच अनुषंगाने पोलीस बंदोबस्त व पोलीस प्रशासन सज्ज आहे. या पोलीस अ, प्रशासनाच्या बंदोबस्तमध्ये एकूण तीन पी आय, एक डी वाय एस पी व त्याचबरोबर दहा पी एस आय व ए पी आय दर्जाचे अधिकारी व त्याचबरोबर एकशे सहासष्ट पोलीस कर्मचारी, एक पोलीस स्ट्रायकिंग फोर्स, साठ होमगार्ड व एक S R P F section हे असे तैनात केलेले आहे. अनेक ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेले आहेत, ज्याची संख्या आहे वीस. त्याचबरोबर D Y S P office हे जो कराड नाकाचं जी वाहतूक आहे ती जी बंद केलेली आहे, त्यासाठी पर्यायी मार्ग आम्ही नेमलेले आहेत. त्याचबरोबर आठ सेक्टर पेट्रोलिंग या वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये पंढरपूर शहरामध्ये सक्रिय राहणार आहेत. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक कारवाई या उद्याच्या दिवसासाठी आम्ही केलेली आहे, जे बावीस लोकांवरती आम्ही एकशे त्रेसष्ट दोन अन्वये दोन दिवसासाठी तडीपारची कारवाई केलेली आहे व त्याचबरोबर सत्तर लोकांवरती एकशे अडुसष्टची नोटीस देऊन त्यांना सतर्क राहण्यासाठी कळवलेले आहे. त्याचबरोबर उद्याच्या ह्या दिवसासाठी तीन महत्त्वाच्या सूचना ह्या माझ्याकडून आहेत. पहिली सूचना अशी आहे की विजय मिरवणूक हे काढणं बंधनकारक नाही आहे, तुम्हाला अलाउड नाही आहे. दुसरी सूचना अशी आहे की बाईक रॅलीज आपल्याला अलाउड नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असे आढळून येते की बाईक जे असतात ते मॉडिफाईड सायलेन्सर घेऊन अ, ते प्रवास करत असतात व वाहतूक करत असतात, तेही आपण बॅन केलेले आहेत. त्याचबरोबर तिसरा आणि महत्त्वाची सूचना म्हणजे साऊंड सिस्टम व डीजेचा वापर कुठल्याही उद्याच्या कार्यक्रमामध्ये होणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. जय हिंद.